Udayanraje नेहमीच त्यांच्या हटके अंदाजासाठी चर्चेत असतात. निवडणुकीच्या रणधुमाळीत उदयनराजे शुक्रवारी प्रतापसिंह नगर या ठिकाणी कोपरा सभेसाठी गेले असता तेथील ग्रामस्थांनी त्यांना गांधी टोपी, काठी आणि घोंगडं भेट दिली. उदयनराजे यांनी हे काठी, टोपी आणि घोंगडं परिधान केलं. यानंतर त्यांनी याच पोशाखात आपल्या बाकीच्या प्रचार सभा उरकल्यात. या पोशाखाची चर्चा संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सुरू होती आणि या पोशाखामध्ये आपल्यासोबत उदयनराजेंना आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी युवकांनी मोठी गर्दी केली होती. या पोशाखातील व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. उदयनराजे यांचा हटके अंदाज, सध्या त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.